महाराष्ट्रातील रखडलेल्या ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. आज अहिल्यानगरमधील कर्जत तालुक्यातील प्रत्येक गावांमधील आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेले आहे. 2025 ते 2030 या कालावधीसाठी ग्रामपंचायत निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकासाठी आज सरपंच पदाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता गावचे कारभारी नेमकं कोण होणार याकडे आता सगळ्याच गावकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं आता गावात कोणते कारभारी निवडले जातील त्यासाठीच आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आलेले आहे. नेमकं आता कोणत्या गावात कोणतं आरक्षण पडलंय ते आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वसाधारण स्त्री सरपंच पदासाठी आरक्षण आहे. सर्वसाधारण स्त्री यासाठी शिंदे, कोळवडी, खादगाव, कानगुडवाडी, जळकेवाडी, सोनाळवाडी, नवसरवाडी, आंबी जळगाव, जळगाव, देशमुखवाडी आणि बिटकेवाडी. अनुसूचित जाती सरपंच पदासाठी आरक्षण आहेत ती गावं आहेत दिघी, मुळेवाडी, निमगाव गांगर्डा, तळवडी, घुमरी, कोरेगाव, खंडाळा, सुपे, राक्षसवाडी खुर्द आणि करपडी. अनुसूचित जमातीसाठी आरक्षण पडलेलं आहे रातेजन, दुर्गाव. नागरिकाचा मागास प्रवर्ग सरपंच पदासाठी आरक्षण पडलेलं आहे तिखी, चिलवडी, कवडाणे, डिकसळ, थेरगाव, वडगाव तनपुरा, पिंपळवाडी, बहिरोबावाडी, आवटेवाडी, थेरवडी, गुरवपिंपरी, चांदेखुर्द, सिद्धटेक, टाकळी खंडेश्वरी, भांबोरा, रवळगाव, चापडगाव, मलठण, गणेशवाडी, नागमठाण, आखोनी आणि कोपर्डी. तर सरपंच पदासाठी सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. आळसुंदे, बाभळगाव खलासा, बजरंगवाडी, बारडगाव दगडी, बारडगाव सुद्रिक, बेलगाव, बेनवडी, भोसे, चांदे बुद्रुक, चिंचोली काळदात, चिंचोली रमजान, धालवडी, दुधवडी, वालवड, वायसेवाडी, जलालपूर, कापरेवाडी, खेड, कोकणगाव, कोंबळी, कुळधरण, कुंबेफळ, म्हाळंगी, मांदळी, मिरजगाव, नागलवाडी, नागापूर, नांदगाव, निंबे, निमगाव डाकू, पाटेगाव, पाटेवाडी, राक्षसवाडी बुद्रुक, रेहकुरी, रोहिगव्हाण, शिंपुरा, खांडवी, तरडगाव, करमनवाडी, लोणी मसदपूर, राशीन, निंबोडी, माही, शितपूर, काळेवाडी, तोरकडवाडी आणि परिटवाडी. आता या आरक्षण पदाची सोडत आज जाहीर करण्यात आलेली आहे.